परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरामध्ये अवजड वाहनांना येण्यास बंदी असताना देखील काही अवजड वाहतूकदार मोठ्या प्रमाणामध्ये शहरातून ये जा करतायत. त्यामुळे शहरातील छोट्या वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. 2 जानेवारीला संभाजीनगरकडून येणारा ट्रक कोठला चौकात बंद पडल्यामुळं मोठी वाहतूक कोंडी झाली. त्या बंद पडलेल्या अवजड वाहनामुळे लांबच लांब वाहनांच्या रांगा लागल्या. त्यामुळे शहरातून जाणाऱ्या अवजड वाहनांची मालिका बंद कधी होणार याची नगरकर वाट पाहत आहेत. नगरकडून पुण्याच्या दिशेनं जाणारा भला मोठा अवजड मालवाहतूक करणारा ट्रक हा देखील शहरातून जात असताना कायनेटिक चौक येथील रेल्वे ब्रिज चढतेवेळी एक साईडला कलंडला होता. त्यामुळे अशा अवजड वाहनांमुळे शहरात अनेकदा छोट्या मोठ्या दुर्घटना घडल्या. शहरातील वर्दळीचा भाग असलेल्या कोठला चौक ते DSP चौकापर्यंत वाहतुकीचा नेहमीच खेळखंडोबा झालेला पाहायला मिळतोय. DSP चौक आणि कोठला चौकामध्ये वाहतूक पोलिसांचा पॉईंट असतानाही नेहमीच वाहतुकीची कोंडी होते. केवळ अवजड वाहतूक या मार्गावर मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे वाहतुकीच्या कोंडीचा नगरकरांना वारंवार सामना करावा लागतोय. ही कोंडी दूर करण्यासाठी शहर वाहतूक शाखेकडून प्रभावी अंमलबजावणी होणं गरजेचं आहे. मात्र तसं होताना दिसत नाही. त्यामुळे दिवसरात्र शहरातून अवजड वाहतूक होताना दिसतीये. या वाहतूक कोंडीच्या विरोधात वेगवेगळ्या संघटनांनी आवाज उठवूनही कोणतीही दखल घेतली जात नाही. अवजड वाहतूक शहरातून होऊ नये म्हणून बाह्यवळण रस्ताही झालाय. तेथे वाहतूक शाखेचे कर्मचारी तैनात असतानाही मोठ्या प्रमाणात अवजड वाहनं शहरातून जात असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं वाहतूक वारंवार विस्कळीत होऊन नगरकरांना रस्ता कोंडीला सामोरं जावं लागतंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.